नमस्कार, मी dr amol annadate. माझ्यासोबत माझे दोन शेतकरी मित्र आहेत आज. एक आहेत सचिन मोगल आणि दुसरे आहेत अनिल आवाळे. तर ह्या दोन शेतकऱ्यांचं यांची आज माझी या गावामध्ये भेट झाली. साकेगाव म्हणून वैजापूर तालुक्यातल्या माझ्या गावातले हे दोघे आहेत आणि मला एवढा अभिमान वाटला म्हणून हा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी मी करतोय. हे दोन्ही शेतकऱ्यांनी कष्टाने हे एक पॉवर विडर मशीन हे खरेदी केलंय. या पॉवर विडर मशीनचा हे आजूबाजूच्या वैजापूर, कन्नड, गंगापूर कुठल्याही तालुक्यात अद्रकाला च्या शेतीला जे दोन आळ्यांच्या मध्ये जी माती बाहेर टाकायला लागते, जी माती बा बाजूला पडून ते झाड जे स्टेबल राहतं, तुम्ही शे सगळे शेतकरी बघत असाल, तुम्हाला या पॉवर विडरचं महत्त्व माहितीच असेल. तर हे कुठेही कॉल असेल तर गाडी घेऊन जातात आणि त्यांचं जे काही त्यांचे चार्जेस असतील ते देऊन शेतकऱ्याला ती सेवा देतात. तर माझी नम्र विनंती आहे की वैजापूर, गंगापूर, कन्नड आजूबाजूला कुठेही कॉल असेल, अगदी मी माझी मी त्यांना सल्ला दिला की आपण लांबचा कॉल असेल तर तोही आपण घेऊया. तर त्याच्यासाठी त्यांचे नंबर आम्ही खाली स्क्रीनवर तुमचे दोघांचे नंबर आम्ही देतोय, ते तुम्ही घ्या आणि आवर्जून तुमच्या शेतीमध्ये काम असेल तर या माझ्या शेतकरी मित्रांना या कामासाठी तुम्ही बोलवा. शेतकरी हा शेतीच्या पलीकडे आपण म्हणतो की उद्योग काहीतरी केला पाहिजे, त्याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण हे आहे आणि यांना आपण मदत केली पाहिजे, यांच्या कामाबद्दल आपण कौतुक केलं पाहिजे आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. म्हणून मला जे कोणी बघताय तर माझ्या या दोन शेतकरी भावांसाठी, दोन शेतकरी मित्रांसाठी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे माझे दोन भावांना खूप काम मिळेल आणि ते खूप श्रीमंत होतील. हे माझे शेतकरी भाऊ श्रीमंत करणं, त्यांना पुढे नेणं हे आमचं ध्येय आहे. धन्यवाद. जय हरी.